नमस्कार, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपली दिवाळी फराळ सिरीज सुरू आहे. फराळाच्या ताटातला सर्वात देखणा, गोल गरगरीत आणि अतिशय चविष्ट असा पदार्थ आज आपण बनवणार आहोत, बेसन लाडू. पेढ्यासारखे मौसूद, अतिशय चविष्ट, दाणेदार हे लाडू बनवून तयार होतात. बेसन लाडू करताना हात अवघडून येतो, बेसन पीठ भाजायला भरपूर वेळ लागतो. तर आज आपण एक ट्रिक वापरून बेसन पीठ भाजायला वेळ सुद्धा लागणार नाही आणि अगदी चविष्ट दाणेदार हे लाडू बनवून तयार होतात. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथं मी अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. इथे आपल्याला रेडीमेड बेसन पीठ न वापरता डाळ व्यवस्थित भाजून त्यानंतर रवाळ असं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. अर्धा किलो हरभरा डाळ, त्यासाठी बाकीचं काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. त्यानंतर 350 ग्राम साखर, 180 ग्राम तूप, अगदी योग्य प्रमाण आहे. इथे मी सर्व साहित्याचं प्रमाण, वजनी आणि कपचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला रेसिपी पूर्णपणे बघून घ्यायची आहे, त्यानंतर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन प्रमाण चेक करू शकता. सर्वप्रथम आपल्याला डाळ व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी जाड तळाची आणि गोल कढई घेतलेली आहे. गोल तळाची कढई घेतल्यामुळे धान्य हे व्यवस्थित भाजलं जातं, हात सुद्धा आपला अवघडून येत नाही. मंद आचेवर सतत हलवत आपल्याला डाळ व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, जोपर्यंत हलकासा तांबूस रंग डाळीला येत नाही तोपर्यंत. डाळ व्यवस्थित भाजल्यामुळे मॉइश्चर निघून जातं, डाळ व्यवस्थित दळता येते, लाडू बरेच दिवस टिकायला मदत होते आणि सर्वात महत्त्वाचं, जेव्हा आपण बेसनपीठ भाजायला वेळ कमी लागतो, जास्त वेळ आपल्याला बेसनपीठ भाजावं लागत नाही आणि आपला हातसुद्धा अवघडून येत नाही. त्यामुळे न घाई करता आपल्याला डाळ व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. डाळ व्यवस्थित भाजल्या गेली का नाही ते कसं ओळखायचं? जेव्हा डाळीला हलकेसे डाग लागायला सुरुवात झाली की तेव्हा समजायचं डाळ आपली व्यवस्थित भाजून झालेली आहे. यापेक्षा डाळ जास्त भाजायची नाही, नाहीतर लाडूचा रंग पिवळा येत नाही, थोडासा ब्राऊन होतो. बेसन लाडू बनवताना डाळ व्यवस्थित भाजून घ्यायची, तर आणि तरच तुमचे लाडू परफेक्ट बनून तयार होतात. डाळ व्यवस्थित भाजून झालेली आहे, एका परातीमध्ये काढून घेऊया. डाळ आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तुम्ही कॉटनच्या कपड्यावर काढून सुद्धा थंड करू शकता. परातीमध्ये मी डाळ पसरवून घेणार आहे, म्हणजे पटकन ती थंड होईल. तुम्ही एखाद्या कॉटनच्या कपड्यावर डाळ पूर्णपणे थंड करून घेऊ शकता. इथे मी अर्धा किलो डाळीच्या प्रमाणामध्ये हे लाडू बनवत आहे, तर मिक्सरलाच मी डाळ व्यवस्थित दळून घेणार आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात लाडू तयार करत असाल तर तुम्ही ही डाळ गिरणीतनं दळून आणा, मात्र बेसन पीठ जास्त बारीक न करता रवाळ असं आपल्याला दळून आणायचं आहे. दोन बॅचमध्ये मी मिक्सरला डाळ व्यवस्थित दळून घेणार आहे. या परातीमध्ये आपल्याला पीठ व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. जास्त भांड्यांचा पसारा आपल्याला करायचा नाही. अगदी रवाळ दाणेदार असं बेसन पीठ मी तयार केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. डाळ व्यवस्थित भाजून त्यानंतर थंड करून घ्यायची आणि हवं तसं आपल्याला मिक्सरला हे पीठ दळता येतं. आता आपल्याला हे पीठ व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. जाडसर असे कण असतील तर ते निघून जातील. दोन बॅचमध्ये मी व्यवस्थित डाळ दळून घेणार आहे. बेसन पिठाचे लाडू बनवताना रेडीमेड पिठाचा न वापर करता अशा पद्धतीने पीठ तुम्ही घरी तयार करा.
अगदी रवाळ, दाणेदार, मऊसूद हे लाडू बनवून तयार होतात. अशा पद्धतीने मी 2 बॅचमध्ये डाळ व्यवस्थित दळून घेतली. परफेक्ट डाळ आपली दळून झालेली आहे. थोडेसे डाळीचे जाडसर असे कण शिल्लक आहे तर तुम्ही बेसन पीठ दळायला जेव्हा देणार तेव्हा तुम्ही ते त्यामध्ये टाकून दळून आणू शकता, किंवा जेव्हा आपण थालीपीठ भाजणी दळायला देतो त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे कण ॲड करू शकता. अजिबात फेकून द्यायचे नाही. तुम्ही बघू शकता इथं मस्त रवाळ अगदी दाणेदार असं घरच्या घरी बेसन पीठ आपण तयार केलेलं आहे. अगदी अशाच पद्धतीने आपल्याला लाडू बनवण्यासाठी बेसन पीठ तयार करायचं आहे. तुम्हाला वजनी प्रमाण सांगितलं, कपने प्रमाण बरोबर हे पीठ 4 कप असं भरतं. लाडू, चकली किंवा शंकरपाळे बनवताना प्रमाण अगदी योग्य असायला हवं, तर आणि तरच तुमचा पदार्थ बिघडत नाही. त्यानंतर इथं मी तूप गरम करून वितळून घेतलेलं आहे, म्हणजेच आपल्याला व्यवस्थित प्रमाण समजतं. तुपाचं अगदी योग्य प्रमाण आहे, अजिबात तुमचा लाडू रेलणार नाही, प्रमाण बिघडणार नाही. 1 कपला 2 टेबलस्पून हे तूप भरलेलं आहे. गॅस ऑन करूया. आता आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला 3 ते 4 मिनिट न तूप घालता आपल्याला बेसन पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ भाजताना जाड तळाची आणि गोल कढई घ्यावी, त्यामुळे बेसन पीठ हे व्यवस्थित भाजता येतं. बेसन पीठ भाजताना सुरुवातीलाच तूप घालायची घाई करायची नाही, नाहीतर पटकन गाठी गुठळ्या होतात आणि त्या मोडता मोडता आपला हात अवघडून येतो आणि बेसन पीठ भाजायला सुद्धा वेळ लागतो. त्यामुळे या पद्धतीने जर तुम्ही बेसन पीठ भाजलं तर तुमचा हात सुद्धा अवघडून येणार नाही आणि वेळ सुद्धा कमी लागेल. सर्वात महत्त्वाची टीप आणि ट्रिक सुद्धा आहे. अगदी स्टेप बाय स्टेप पहिल्या प्रयत्नात परफेक्ट चवीचे हे लाडू बनवून तयार होतील अशी ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. ही रेसिपी बघितल्यानंतर besan ladoo अजिबात बिघडणार नाही, गॅरंटी आहे. मी सांगितलेल्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही सुद्धा परफेक्ट चवीचे लाडू बनवू शकता. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत बरोबर 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. रंग तुम्ही बघू शकता हलकासा बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला 3 ते 4 बॅचमध्ये तूप घालायचं आहे. तूप एकदम न घालता थोड्या थोड्या प्रमाणामध्ये घाला, म्हणजे तुपाचा तुम्हाला अंदाज येतो आणि बेसन पीठ सुद्धा व्यवस्थित भाजलं जातं. सुरुवातीला मी 2 मोठे चमचे तूप घातलेलं आहे. व्यवस्थित तूप आणि बेसन पीठ एकजीव करत आपल्याला हे पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. यामध्ये गाठी गुठळ्या होतात, तर अजिबात टेन्शन न घेता आपल्याला बेसन पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ आपण मस्त रवाळ असं दळून घेतलेलं आहे, त्यामुळे जास्त गाठी गुठळ्या होत नाही. जास्त गाठी होत असल्या तर मॅशरच्या मदतीने सुद्धा तुम्ही ह्या गाठी मोडू शकता. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. बेसन पीठ भाजताना अजिबात घाई करू नका, वेळ देऊन आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. 3 मोठे चमचे मी तूप घातलेलं आहे. तूप घातल्यानंतर पुन्हा आपल्याला 3 ते 4 मिनिट व्यवस्थित बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपण बेसन पीठ व्यवस्थित भाजून घेणार आहोत. अगदी योग्य प्रमाणामध्ये आपण साहित्य घेतलेलं आहे. सुरुवातीला बेसन पीठ पूर्ण तूप शोषून घेतं, पण जसजसं ते व्यवस्थित भाजलं जातं तसतसं तूप रिलीज व्हायला सुरुवात होते. एकदम तूप न घालता थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तुपाचा अंदाज येतो आणि बेसन पीठ सुद्धा आपलं व्यवस्थित भाजून तयार होतं. यामध्ये एक्स्ट्रा तूप टाकायची अजिबात घाई करू नका. जर तुम्ही यामध्ये 1 ते 2 चमचे जरी एक्स्ट्रा तूप घातलं तर आपले लाडू रेलतात, बिघडतात आणि नंतर आपला मूड ऑफ होतो. तर मैत्रिणींनो, घाई करायची नाही, व्यवस्थित बेसन पीठ भाजून घ्या. आहे त्या तुपाच्या प्रमाणामध्येच आपले लाडू बनवून तयार होतात. लास्ट इयरला सुद्धा मी हीच रेसिपी शेअर केलेली होती, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही डोळे झाकून या प्रमाणावर विश्वास ठेवू शकता. अजिबात तुमचे लाडू फसणार नाही, रेलणार नाही, मऊसूत चविष्ट लाडू बनवून तयार होतील. पुन्हा यामध्ये मी 2 मोठे चमचे तूप घातलं. मिश्रणाला मस्त तूप सुटलेलं आहे. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत बरोबर 17 ते 18 मिनिट झालेले आहेत. मला टोटल बेसन पीठ भाजायला किती वेळ लागला मी तुम्हाला शेवटी नक्कीच सांगेल. 3 ते 4 टप्प्यांमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. लक्षात ठेवा, एकदा तूप घातलं की पुन्हा 3 ते 4 मिनिट व्यवस्थित भाजायचं, पुन्हा तूप घालायचं, पुन्हा व्यवस्थित भाजून घ्यायचं. बेसन पिठाचा रंग तुम्ही बघू शकता थोडासा बदललेला आहे. पुन्हा आपण 3 ते 4 मिनिट व्यवस्थित भाजून घेऊया. पुन्हा थोडंसं तूप घालूया. तूप घातल्यानंतर बऱ्यापैकी हे मिश्रण पातळ होतं, तर टेन्शन घेऊ नका, व्यवस्थित आपलं बेसन पीठ भाजलं गेलेलं आहे. आता बेसन पीठ मस्त हलकं फुलकं झालेलं आहे. बेसन पीठ जसजसं भाजलं जातं तसतसं घरभर मस्त वास दरवळतो. सुरुवातीला बेसन पीठ भाजताना आपण तूप न घालता भाजून घेतलं आणि डाळसुद्धा आपण व्यवस्थित भाजून घेतली, त्यामुळे हात अवघडून येत नाही, व्यवस्थित बेसन पीठ भाजलं जातं आणि बेसन पीठ भाजताना वेळसुद्धा कमी लागतो. बऱ्याचदा बेसन लाडू खाताना ते टाळ्याला चिकटतात, तर असं होऊ नये त्यासाठी यामध्ये आपल्याला 3 छोटे चमचे पाणी घालायचं आहे. सुरुवातीला 1 चमचा घालायचा, त्यानंतर 2 चमचे पाणी घालायचं आहे. इथं मी रूम टेम्परेचरचं पाणी घेतलेलं आहे. तर आता तुम्ही म्हणाल पाणी घातल्यामुळे besan ladoo खराब होतील, तर असं होणार नाही. तर पाण्याची वाफ होते, पाणी निघून जातं. सर्वात महत्त्वाची टीप आहे, बेसन पीठ पूर्णपणे भाजल्यानंतरच आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे बेसन पिठाला मस्त जाळी पडते आणि सर्वात महत्त्वाचं, लाडू खाताना ते अजिबात टाळ्याला चिकटत नाही, तर आवर्जून पाणी घालावं. इथं बरोबर 20 ते 22 मिनिट झालेले आहेत. बेसन पीठ इथं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. पाणी घातल्यानंतर 3 ते 4 मिनिट आपण पुन्हा व्यवस्थित भाजून घेऊया. इथे बेसन पीठ व्यवस्थित भाजून झालेलं आहे. 2 टेबलस्पून तूप शिल्लक आहे. आता हे तूप केव्हा वापरायचं ते तुम्हाला मी पुढे सांगते. बेसन पीठ भाजताना कुठेही मी गॅस मोठा केलेला नाही, मीडियम फ्लेमवर मी बेसन पीठ व्यवस्थित भाजून घेतलं. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे बेसन पीठ काढून घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण बेसन पीठ थंड करण्यासाठी ठेवतो ते पूर्णपणे कोरडं असायला हवं. थोडा जरी याला पाण्याचा अंश लागला तर तुमचे लाडू पटकन खराब होतात, ते जास्त दिवस टिकत नाही. आता बेसन पीठ आपल्याला व्यवस्थित पसरून फॅन खाली पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला पिठी साखर मिक्स करायची आहे.
इथं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आता आपल्याला पिठी साखर घालायची आहे. मिक्सरला मी साखर व्यवस्थित बारीक दळून घेतली, तुम्ही बघू शकता. पिठी साखर आपल्याला चाळून घालायची आहे. जर साखरेचे कण असतील तर ते निघून जातील. साखर एकदम न घालता 2 बॅचमध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर एकजीव करून घ्यायचे आहे. व्यवस्थित एकजीव झालं की त्यानंतर दुसरी बॅच आपल्याला पिठी साखरेची घालायची आहे. व्यवस्थित एकजीव करायचं आहे. जोपर्यंत मिश्रणाचा रंग मस्त पिवळा होत नाही तोपर्यंत आपल्याला एकजीव करायचा आहे. लाडूची चव दुप्पट वाढावी त्यासाठी आपल्याला वेलदोडे पावडर घालायचे आहे. त्यानंतर चिमूटभर आपल्याला जायफळ पावडर घालायचे आहे. जायफळ आणि वेलदोडा पावडर घालणं टोटली ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घेतलं. आता गार्निशिंगसाठी इथं मी पिस्त्याचे काप घेतलेले आहे. 2 टेबलस्पून तूप उरलेलं होतं ते आपल्याला या स्टेजला घालायचं आहे. एकसारख्या आकाराचे लाडू यावे त्यासाठी इथं मी चमचा घेतलेला आहे. तुम्ही हाताने सुद्धा अंदाज घेऊन लाडू तयार करू शकता. सर्व साहित्य आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट असं बाइंडिंग आपल्या मिश्रणाला आलेलं आहे. आता माझी एक ट्रिक लाडू बनवण्याची तुमच्यासोबत शेअर करते. बऱ्याचदा आपण लाडूला टॉपिंग लावतो, म्हणजेच गार्निशिंगसाठी पिस्ता किंवा काजू लावतो. लाडू वळताना ते सेट होत नाही, निघून जातं. त्यामुळे अशा पद्धतीने जर तुम्ही पिस्त्याचे काप लाडूच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित लावले तर ते सेट होतात आणि परफेक्ट असा आपला लाडू तयार होतो. हलक्या हाताने लाडू वळायचा आणि त्यानंतर त्याला हातावर खेळवायचा. मस्त चकाकी आपल्या लाडूला आलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू तयार करणार आहे. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. इथे मी पिस्त्याचे काप घेतलेले आहे, तुम्ही बदाम किंवा काजूचे काप सुद्धा घेऊ शकता. इथे आपण योग्य प्रमाण घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट असे लाडू आपले तयार होतात. काही लाडूंना मी केशर काड्या लावून घेतलेला आहे. अगदी शेवटचा लाडू सुद्धा व्यवस्थित वळता येतो, अजिबात वेळ लागत नाही. आता besan ladoo बनवताना सर्वात महत्त्वाच्या टीप, लाडूचं मिश्रण जर कोरडं झालं तर 2 चमचे तूप गरम करून त्यानंतर मिश्रणामध्ये घाला. लाडू व्यवस्थित वळता येतात. लाडू व्यवस्थित वळले जात नाही, ते रेलत असतील तर 2 ते 3 चमचे बेसन पीठ व्यवस्थित भाजून त्यानंतर थंड करून मिश्रणामध्ये घालावे. 1 ते 2 तासामध्ये लाडू व्यवस्थित सेट होतात. पुन्हा त्यांना गोलाकार द्यायचा आहे. 1 ते 2 महिने हे लाडू आरामात टिकतात. रंग तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम झालेले आहेत. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी मौसूद पेढ्यासारखे हे लाडू बनवून तयार होतात. खाताना ते अजिबात टाळ्याला चिकटत नाही. मस्त दाणेदार हे लाडू बनवून तयार होतात. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी Yogitas Kitchen Story ला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching. भेटूया मस्त नवनवीन रेसिपीसोबत.